ना कोणती ढाल, ना कोणती हिंसा, ना कोणतं युद्ध याशिवाय सरकारला त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. हे आहेत ते manoj jarange patil. आणि सध्या या व्यक्तीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. बघल तिकडं त्यांची चर्चा आहे. आता त्यांच्या मागण्या मान्य झाल्याने मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा झाल्याचं म्हणलं जात आहे. आरक्षण मिळवून देणारे ते एकमेव योद्धा ठरलेत. असं असलं तरी ते इतक्यावर शांत बसतील का, असं काही दिसत नाही. नेमकं काय घडलंय हे सगळं प्रकरण मी असं का म्हणतोय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. मराठा आरक्षणाची लढाई काही नव्यानं सुरू नव्हती. अण्णासाहेब जावळे पाटलापासून आणि यांच्यापासून हा लढा सुरू होता. मात्र सरकारला झुकवण्याची ताकद फक्त आणि फक्त मनोज जरांगेमध्ये होती अशी चर्चा आता सध्या सुरू आहे. आता याचं कारण म्हणजे त्यांनी त्यांच्या मागण्या आणि त्यातील सातत्य आणि प्रचंड मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत असणारा जनसमुदाय याबाबतचा. आता थोडक्यात आंदोलनाची रूपरेषा जाणून घेऊ. गेल्या पाच महिन्यात मनोज जरांगे यांची ओळख मराठा योद्धा म्हणून अशी झाली. आता त्यांच्या मराठा आंदोलनाचा प्रवास कसा होता हे देखील आपल्याला थोडक्यात जाणून घ्यावं लागेल. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी manoj jarange patil हे मराठा आरक्षणासाठी अंतरवली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसले होते. एक सप्टेंबर रोजी या उपोषणावर आणि त्या आंदोलकावर लाठीचार्ज करण्यात आला आणि यावेळी प्रचंड गोंधळ उडाला. त्यातले आंदोलनकर्ते गंभीर जखमी झाले आणि manoj jarange patil यांच्या उपोषणाकडे या सगळ्या महाराष्ट्रातील लोकांचं लक्ष वेधलं गेलं. म्हणजे यानंतरच मराठा आंदोलनाला आणखी चांगलं बळ मिळालं होतं. म्हणून मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर राज्यभरातील महसूल खात्यातील कागदपत्रांची असलेल्या कुणबी नोंदीची तपासणी सुरू झाली. राज्य सरकारने निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांची समिती स्थापन केली आणि या समितीच्या मार्गदर्शनाखाली राज्यभरात कुणबी नोंदी शोध मोहीम सुरू केली आणि राबवण्यात आली. या दरम्यान अनेकांच्या कुणबी नोंदी समोर आल्या. मात्र राज्य सरकारने मनोज जरांगे यांचे उपोषण सोडवताना त्यांना आरक्षण देण्याची विनंती मान्य केली होती, पण त्यांची अंमलबजावणी होत नव्हती. म्हणून मनोज जरांगे यांनी अंतरवली सराटी ते मुंबई मोर्चा काढला आणि अखेर नवी मुंबईत मनोज जरांगेसह आंदोलक पोहोचले आणि राज्य सरकारने कुणबी नोंदीच्या आधारे सगळे सोयरे यांना आरक्षण देण्याबाबतचं एक राजपत्र काढलं आणि ते प्रसिद्धसुद्धा केलं. आणि मग काय, या मराठ्यांचा आरक्षणाचा मार्ग जो मार्ग होता तो मोकळा झाला असं सांगितलं जात आहे. मात्र नुकत्याच मनोज जरांगे यांनी केलेल्या एका विधानामुळे चर्चेला चांगला ऊत आलाय. मराठा समाजाला न्याय मिळवून दिला, त्यांनी सरकारला झुकवलं, आता ते काहीही करू शकतात असं त्यांना वाटू लागलंय का, असा सवाल सध्या उपस्थित केला जातोय का? मनोज जरांगे काय म्हणाले हे आधी आपण समजून घेऊयात, म्हणजे तुम्हाला पुढचा मुद्दा समजून घ्यायला जरा बरा पडेल.
मराठा आरक्षण मराठ्यांसाठी ज्वलंत मुद्दा. एकदा हा प्रश्न सुटला की धनगर समाजाला आणि मुस्लिमांना आरक्षण देत देत कसे नाहीत ते मी बघतो. मराठा आरक्षणाचा मुद्दा आता थोडा राहिलाय, एकदा प्रमाणपत्र हातात पडू द्या, त्यानंतर मी मोकळाच. धनगर आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे, असं मनोज जरांगे म्हणालेत. आता यावरून जरांगे यांनी सगळ्यांना आरक्षण मिळवून देण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय का, असा सवाल विरोधकाकडून केला जातोय. पण या ठिकाणी एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे, ती म्हणजे आपल्याकडे मुस्लिम आणि धनगर यांना आरक्षण नाही आहे का? त्यांच्या त्या आरक्षणामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत का? त्या देखील जाणून घ्यायला आपल्याला गरजेचं आहे. आता या समाजाला भटक्या विमुक्त संवर्गातून आरक्षण आहे. काही वर्षापूर्वी धनगर समाजाला अनुसूचित जमाती संवर्गातून आरक्षण द्यावी अशी मागणी या समाजाकडून करण्यात आली होती. शिवाय काही वर्षापूर्वी मुस्लिम समाजाला देखील पाच टक्के आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली होती. अर्थात त्यावेळी महाराष्ट्रात काँग्रेस आघाडी सरकारनं मुस्लिमांना पाच टक्के कोटा दिला, पण त्याविरुद्ध केस हायकोर्टात गेली आणि कोर्टाने मुस्लिमांचं शैक्षणिक आरक्षण चालू ठेवायला सांगितलं. पण भाजप सरकारने मुस्लिम आरक्षणाचं नोटिफिकेशन संपल्यानंतर नवीन नोटिफिकेशन काढलं आणि त्या त्याबाबतचं एक विधेयक देखील आणलं आणि त्यामुळं अजून मुस्लिमांना आरक्षण मिळू शकलं नाही. म्हणजे मुस्लिमांना आरक्षण मिळवण्यासाठी सरकारनं काही पावले उचलली नाहीत असं सांगितलं जात आहे. म्हणूनच आता त्यांच्या आरक्षणासाठी जरांगे लढतील का? आणि जर ल लढलेच, ज्याप्रमाणे मराठ्यांना आरक्षणासाठी लढा दिला तसाच लढा धनगर आणि मुस्लिम समाजासाठी तिथे देतील का? आम्हाला याबाबतचं तुमचं मत आमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा मुद्दा आणि हा विषय आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.